नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रातल्या 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि ह्या निवडणुका जाहीर झाल्या असताना राजकीय पक्षांच्या हालचाली वेगाने सुरू झालेल्या आहेत. त्यातच इंदापूर नगरपालिका ही सुद्धा महत्वाची नगरपालिका मानली जाते. ही नगरपालिका काही काळ हर्षवर्धन पाटील यांच्या देखील ताब्यात होती. त्यानंतर आता प्रशासक होतं म्हणजे भरत शहा यांच्या रूपानं हे नगरपालिकेला नगराध्यक्ष पद मिळालं होतं. परंतु इंदापूर शहरामध्ये प्रदीप गारटकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष म्हणजे अजित पवार गटाचे, कधी काळी हे प्रदीप गारटकर 1992 साली हे या इंदापूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष सुद्धा झाले होते. तर 92च्या दशकात त्यांनी इंदापूर नगरपालिकेचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये अनेक इंदापूर शहरामध्ये अनेक प्रश्न सोडवण्यात आले होते. तसंच जे गाळेधारक वगैरे आहेत म्हणजे नगरपालिकेचे, त्या काळामध्ये देखील ती मोठ्या प्रमाणामध्ये संख्या वाढली होती. सलग 15 वर्ष इंदापूर नगरपालिकेची एक हाती सत्ता प्रदीप गारटकर यांच्या ताब्यात होती मित्रांनो. तर आता काहीसं चित्र वेगळं दिसतंय की प्रदीप गारटकर यांना उमेदवारी दिली जाईल का भरत शहा यांना उमेदवारी दिली जाईल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून, आणि यामुळे काहीसे नाराज प्रदीप गारटकर आहेत असं बोललं जातं इंदापूर तालुक्यामध्ये चर्चा, आणि ते वेगळा निर्णय घेण्याच्या परिस्थितीत आहेत असं काहीसं बोललं जातं. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकांची धामधूम सुरू झालेली आहे. त्यातच आता छोटे मोठे पक्ष आहेत हे नगरपालिकेची तयारी करताना आपल्याला दिसत आहेत. असं असलं तरी पुणे जिल्ह्यातली इंदापूर तालुक्यातली नगरपालिका ही राजकीय दृष्ट्या महत्वाची मानली जाते. जवळपास 24,000 मतदार असलेली इंदापूरची नगरपालिका ही या निवडणुकीमध्ये आता सामील झालेली आहे. याची सुद्धा निवडणूक जाहीर झालेली आहे आणि हे सुद्धा निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची बनलेली आहे. आता इंदापूर नगरपालिकेमध्ये कधी काळी प्रदीप गारटकर म्हणजे अजित पवार गटाचे पुणे जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे जिल्हा अध्यक्ष आहेत प्रदीप गारटकर, हे 1992 साली इंदापूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष होते. सलग 3 टर्म म्हणजे 15 वर्ष त्यांनी नगरपालिकेची सत्ता आपल्या हातामध्ये ठेवली होती. त्यावेळेस ते पतित पावन संघटनेचे अध्यक्ष होते. पतित पावन संघटनेच्या माध्यमातून ती सगळी नगरपालिका ह्या इंदापूरची त्यांच्या ताब्यात होती. मित्रांनो, असं जरी असलं तरी पुढच्या काळामध्ये प्रदीप गारटकर यांनी म्हणजे 1995ला 92ला नगराध्यक्ष झाले, 95ला त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली होती. इंदापूर विधानसभेची निवडणूक लढवली, त्यामध्ये त्यांचा थोड्या मताने पराभव झाला. त्यानंतर सलग त्यांनी 3 वेळा विधानसभेची निवडणूक लढवली, परंतु त्यांना नेहमी अपयश पदरी आलं. त्यानंतर त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यावेळेस दोन्ही काँग्रेस एकच होत्या, पवार म्हणजे राष्ट्रवादी दोन्ही एकच होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर बघा ते सातत्याने इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये सक्रिय झाले. गेल्या वेळेस त्यांनी इंदापूरची नगरपालिकेची निवडणूक लढवली होती. त्यांच्या पत्नी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये होत्या आणि त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील हे जे महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये 18 वर्ष मंत्री राहिले आणि ते इंदापूर तालुक्याचे आमदार देखील 4 वेळेस झालेले होते. त्यानंतर प्रदीप गारटकर यांचा पराभव होऊन हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात ती सत्ता गेली होती नगरपालिकेची. आणि आता काहीसं पुन्हा गेल्या पंचवार्षिकला प्रदीप गारटकर यांच्या पत्नीचा नगराध्यक्ष पदासाठी पराभव झाला होता आणि तो पराभव जे इंदापूरचे प्रसिद्ध डॉक्टर कदम डॉक्टर आहेत हे सुद्धा अपक्ष उभा राहिले होते आणि त्यांनी जवळपास 2500च्या वरती मतदान घेतलं आणि त्यामुळं गारटकरांचा पराभव झाला, असं थोड्या मतांनी पराभव झाला असं बोललं जात होतं. परंतु आता सुद्धा ही निवडणूक आता जाहीर झालेली आहे आणि या निवडणुकीमध्ये प्रदीप गारटकर यांचे जे सहकारी मानलेले असतात ते म्हणजे ननवरे आप्पा असतील, विठ्ठल ननवरे हे असतील किंवा बाबरस असतील, अशी जी काही मंडळी प्रदीप गारटकरांना मानणारी, या सगळ्यांनी अजित पवारांकडं प्रदीप गारटकर यांनाच तिकीट द्यावं नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचं, अशी काहीशी मागणी केलेली आहे. परंतु इंदापूर शहरामधला जो पेच आहे, या इंदापूर शहरामध्ये प्रदीप गारटकर यांचं बऱ्यापैकी वर्चस्व आहे. त्यातच दत्तामामा भरणे हे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री आहेत आणि ते इंदापूरचे आमदार आहेत. त्यांनी देखील चांगले पाय इंदापूरमध्ये रोवलेले आहेत. जरी प्रदीप गारटकर आणि दत्तामामा भरणे एकाच पक्षाचे जरी असले तरी दत्तामामा भरणे यांचा सूर हा भरत शेठ शहा यांच्याकडे कल जास्त असल्याचं एकंदरीत दिसतंय की त्यांना तिकीट द्यायचं आणि नगरपालिकेचं नगराध्यक्ष म्हणून निवडून आणायचं. परंतु हे प्रदीप गारटकर यांच्या काही जवळच्या सहकाऱ्यांना मान्य नसल्याचं आपल्याला एकंदरीत दिसतंय. त्यामुळं येणाऱ्या काही काळामध्ये प्रदीप गारटकर हे अजित पवारांच्या सांगण्यावरून नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवतात का तिकीट नाही दिल्यामुळं नाराज होऊन ते बाहेर पडतात, असं देखील आपल्याला बघणं गरजेचं आहे. परंतु बाहेर जरी पडले तरी ते कोणत्या पक्षामध्ये जातील हे देखील पाहणं गरजेचं आहे मित्रांनो. परंतु सहजासहजी ते बाहेर पडतील असं देखील आपल्याला वाटत नाही, कारण की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते पुणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि जर वेगळ्या पक्षामध्ये गेले तर ते भारतीय जनता पक्षामध्ये जाऊ शकतात आणि भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी आहे. जरी आघाडी जरी असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये जे त्यांचं सूचवाट ठरलेलं आहे की बाबा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये कोणी कोणासोबत युती करा, अन्यथा सेपरेट पर्याय निर्माण करा. इंदापूर नगरपालिकेची जी निवडणूक आहे ही आता सध्या म्हणजे दुरंगी निवडणूक आपण मानले जात होते की हर्षवर्धन पाटील गट, दत्तामामा भरणे गट आणि आता भारतीय जनता पक्षाचा देखील मोठा असा गट सक्रिय निर्माण झालेला आहे, तो म्हणजे प्रवीण माने यांच्या रूपानं. ते देखील या निवडणुकीला उमेदवार उभा करून कडवं आव्हान निर्माण करू शकतात. तसंच जर भरत शेठ शहा यांना जर नगराध्यक्षपदाचं जर तिकीट नाही दिलं गेलं तर मात्र ते देखील स्वतंत्र पॅनल करण्याच्या विचारात आहेत. म्हणजे इंदापूर तालुक्यातले जे नाराज शहरातला जो सगळा गट आहे त्यांना सोबत घेऊन 20 ठिकाणी उमेदवार उभा करणे नगरसेवकाच्या आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार स्वतः उभं राहणं असं सुद्धा ते करू शकतात. त्यांना मानणारा देखील इंदापूर शहरामध्ये मोठा वर्ग आहे आणि त्यामुळं मग तिरंगी निवडणूक होते का चौरंगी निवडणूक होते हे देखील आपल्याला बघणं गरजेचं आहे. ते भारतीय जनता पक्षामध्ये जाण्यासाठी देखील अनुकूल नाहीत, तसंच राष्ट्रवादी सोबत जाण्यासाठी सुद्धा अनुकूल नाहीत, परंतु अजित पवारांच्या सांगण्यावरून ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील असं काहीसं बोललं जातंय. परंतु त्याच्यामध्ये देखील अडथळे निर्माण करण्याचं काम हे म्हणजे प्रदीप गारटकर आणि त्यांचं अजिबात जमत नाही असं चित्र दिसतंय की प्रदीप गारटकर यांच्या पत्नीचा पराभव हा त्यांच्याकडूनच झालेला होता आणि त्यामुळं पुन्हा ज्याने आपला पराभव केला त्यालाच निवडून आणायचं म्हटलं तर ते थोडं जड वाटतं असं काहीसं चित्र आहे. आणि त्याच्यामुळं प्रदीप गारटकर हे काय भूमिका घेतात हे सुद्धा बघणं गरजेचं आहे की भरत शहा यांना पाठबळ देऊन पक्षाच्या तिकिटावरती उभा करतील का स्वतःच उमेदवारी करतील, म्हणजे पत्नीच्या रूपानं, म्हणजे पुन्हा पत्नीला तिकीट देतील का आणि नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये उभे करतील का हे देखील बघणं महत्वाचं आहे. आणि परंतु शहरामध्ये मात्र चर्चा अशी रंगलेली आहे की जर भरत शहा यांना राष्ट्रवादी काँग्रेसचं म्हणजेच अजित पवार गटाचं जर तिकीट दिलं गेलं तर मात्र प्रदीप गारटकर हे बाहेर पडतील, वेगळा निर्णय घेतील की काय अशी चर्चा सुरू आहे. आणि जर त्यांना तिकीट नाही दिलं तर प्रदीप गारटकरची पत्नी हेच पुन्हा इंदापूर नगरपालिकेच्या म्हणजे नगराध्यक्षपदासाठी उभं राहतील असं काहीसं चित्र सध्याच तर निर्माण आहे. म्हणजे हा गुंता जो आहे हा गुंता येणाऱ्या 2 दिवसामध्ये सोडवावा लागेल, कारण की सोमवारपासून पुन्हा उमेदवारी भरण्याचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आता चढाओढ लागलेली आहे. 10 तारखेपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर त्याच्यामुळं कुठंतरी हे जुळतं मिळतं घेऊन कुठंतरी मिटल अशा भूमिकेमध्ये प्रदीप गारटकर हे प्रयत्नात आहेत. म्हणजे पुन्हा त्यांना नगराध्यक्ष होण्याची संधी निर्माण झालेली आहे आणि त्यांना सुद्धा वाटतं की आपण आता नगराध्यक्ष इथं इंदापूरची पुन्हा सत्ता काबीज केली पाहिजे, असंच काहीसं चित्र दिसतंय. परंतु जर वेगळा निर्णय झाला तर ते देखील आपलं म्हणजे वावगं वाटायला नको असं काहीसं चित्र सध्याचं आहे. तर बघा, माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.